RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा RNN news Marathi. हे प्रभू अभिजित वायकोस या पुसदच्या मुख्य अधिकाऱ्यास थोडेसे ज्ञान दे, थोडेसे ज्ञान दे. पुसदकरी नागरिकांची ईश्वरचरणी प्रार्थना. पुसद नगर परिषदेवर रुजू झाल्यापासून एकही असे काम केले नाही की जे त्यांच्या पदाला शोभेल. नगर परिषदेचा सीओ शोभेची वस्तू झाला. पठ्ठ्याच्या विरोधात कितीही तक्रारी करा अथवा निवेदने द्या, सीओची मैं झुकेगा नहीं सालाची फितरत. एखाद्या ठिकाणी रुजू झाल्यावर काही अधिकारी आपल्या कामाच्या माध्यमातून शहराचा चेहरा मोहरा बदलत असतात व त्यांचे नाव कायमस्वरूपी स्मरणात राहते. पुसद नगर परिषदेचे मुख्य अधिकारी अभिजित वायकोस पुसद नगर परिषदेवर रुजू झाल्यापासून एकही असे काम केले नाही की त्यांच्या पदाला शोभेल. नगर परिषदेचा सीओ शोभेची वस्तू झाला आहे. सुंदर शहर म्हणून जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय ख्यातीप्राप्त पुसद शहराचे नाव आहे. दोन मुख्यमंत्री यांचे शहर म्हणून शहराला ओळखले जाते. त्याच पुसद शहराचे सौंदर्य बिघडून शहर विद्रूप करून ठेवले आहे. शहर स्वच्छतेची जबाबदारी कोणाची? नगर परिषदेची व त्यांचा मोरक्या कारभारी कोण तर सीओ मुख्याधिकारीच ना. पण जेव्हापासून सीओ अभिजित वायकोस पुसद नगर परिषदेवर मुख्याधिकारी म्हणून रुजू झाले तेव्हापासून पुसद शहराचे बुरे दिन सुरू झाले. कितीही तक्रारी करा, कितीही निवेदन द्या, पुष्पा बघून झुकेगा नाही सालाची भूमिका घेतलेली दिसते. पुसद शहरातील नाल्या सफाई, सफाई कामगार यांच्यावर नियंत्रण नाही. कचरा कुंडीतील कचरा उचलला जात नाही. पुसद शहरात जिथे बघावे तिथे नाल्यातील पाणी रस्त्यावर व कचरा कुंडीतील कचरा रस्त्यावर पडलेला दिसतो. बरेच रस्ते असे आहेत की त्या रस्त्याने जाण्याचे नागरिक टाळत असून दुसऱ्या रस्त्याचा उपयोग नागरिक करीत असताना दिसत असून शिवसाहेब कॅबिनच्या बाहेर निघून शहराचा आढावा घेताना दिसले कधीच नाही. तर कचरा गाड्या बंद असून राजकीय लोकांना टेंडर दिल्याने सीओची कोंडी झाली आहे. राजकीय लोक काम करीत नाहीत व सामाजिक कार्यकर्ते गप्प बसत नाहीत. शहरातील वाढत्या घाणीमुळे लोकांचे आरोग्य बिघडत असून कितीही निवेदने दिले तरी सीओ काय हरकत करीत नाही. हसून निवेदन घेणे व मुंग गिळून गप्प बसणे एवढेच काम नगर परिषद पुसदचे मुख्याधिकारी करत असून त्यांच्या या मंदवृत्तीमुळे हे प्रभू अभिजित वायकोस या पुसदच्या मुख्याधिकाऱ्यास ज्ञान दे, थोडेसे ज्ञान दे, पुसदकरी नागरिकांची ईश्वरचरणी प्रार्थना करीत असून नाहीतर मनाची तर जपा साहेब नागरिक असे बोलून दाखवित आहेत. त्यामुळे शिवसाहेबांनी सामान्य पुसदकरी नागरिकांच्या आरोग्याची जोपासना करावी, सफाई का जराशी समज द्यावी व पुसद शहरामधील तडंबम भरलेल्या नाल्या व कचरा कुंडीमधील कचरा उचलण्यासाठी मुख्य अधिकारी यांनी सफाई कामगारांना आदेशित करावे, त्यांच्याकडून काम करून घ्यावे असे नागरिकांकडून बोलून दाखविले जात आहे. RNN news Marathi, Pusad.